नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे धुळे महानगरपालिका अंतर्गत जे आहे JCB वाहनचालक आणि वाहनचालक या पदासाठी कंत्राटी पद्धतीने जे आहे त्यांना नेमणूक करायची आहे. यासाठी 6 महिन्याच्या कालावधीसाठी करार तत्वावरती ही भरती होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची सुरुवात दिनांक 13 जानेवारी 2025 राहणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 21 जानेवारी 2025 राहणार आहे. या कालावधीमध्ये ऑफलाईन स्वरूपात तुम्हाला अर्ज करणे गरजेचं आहे. यामध्ये JCB वाहनचालक पदाच्या 2 जागा आहे, तर वाहनचालक कंत्राटी पदाच्या 11 जागा आहे. यासाठी वेतनमान जे आहे हे 17,500 रुपये इतकं राहणार आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभवाबद्दल जर बघितलं तर उमेदवार किमान 10वी पास असला पाहिजे. त्याला जड व हलके वाहन चालवण्याचा त्याच्याकडे परवाना असला पाहिजे. परवाना काढल्यापासून किमान 3 वर्षाचा कामाचा अनुभव त्याच्याकडे असला पाहिजे. त्यासाठीचं सर्टिफिकेट त्याच्याकडे असलं पाहिजे. मराठी हिंदी भाषा जे आहे लिहिता वाचता बोलता आली पाहिजे. हलके व जड वाहन देखभाल दुरुस्ती संदर्भात जर काही सर्टिफिकेट असेल किंवा एक्सपिरियन्स असेल तर अशा उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. सोबतच मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यामध्ये वाहन चालक या पदाकरिता अर्ज करत असताना जे काही उमेदवार आहे ज्यांना ट्रॅक्टर, डंपर, ॲम्ब्युलन्स अशा प्रकारची वाहन चालवण्याचा अनुभव असेल तर अशा उमेदवारांना जास्तीत जास्त प्राधान्य यामध्ये दिलं जाईल. यामध्ये JCB वाहन चालक व वाहन चालक या पदाकरिता जी काही निवड आहे ही महानगरपालिका स्तरीय निवड समिती जी राहील त्यांच्या अखत्यारीत राहील. तेथील आयुक्त तथा प्रशासक हे समितीचे सभापती म्हणजेच अध्यक्ष राहतील आणि तेच यांची नियुक्ती करणार आहे. यामध्ये जे आहे शैक्षणिक पात्रतेनुसार जे काही उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाईल आणि त्यानंतर जे आहे यामध्ये जॉईनिंग करून घेतली जाईल. येथे दिलेलं आहे की सदर भरती ही कंत्राटी पद्धतीची राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिला जाणार नाही. सदर नेमणुका ज्या आहे या करार पद्धतीने सुरुवातीला 6 महिने कालावधीसाठी राहील. 6 महिन्यानंतर जर त्यांना आवश्यकता लागली तर करारनाम्याची जी काही मुदत आहे ही 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जे आहे वाढवून दिली जाईल. यामध्ये दिलेलं आहे की मुदतवाढ कमाल म्हणजे जास्तीत जास्त ही मुदतवाढ जी आहे 3 वेळा देता येईल. जर समजा तुमचं काम आवडलं, त्यांना वाटलं की आपल्याला गरज आहे, तरच ते जे आहे हे समोर कंटिन्यू करतील. यामध्ये जे आहे विहित प्रपत्रानुसार जे आहे यामध्ये अर्जाचा नमुनासुद्धा खाली दिलेला आहे. तो अर्जाचा नमुना घेऊन तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यासाठी खालील प्रकारचे कागदपत्र त्या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. आधार कार्ड, त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा पुरावा जोडू शकता, वाहन चालवण्याचा परवान्याची प्रत तुम्हाला जोडायची आहे, महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, अनुभव प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावाच्या ठिकाणी तुम्ही 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट जोडू शकता, 2 पासपोर्ट आकाराचे फोटोग्राफ्स आणि EWSमध्ये येत असाल किंवा प्रवर्गनिहाय येत असाल तर राखीव प्रवर्गात येत असाल तर त्याच्यासाठीचं जे काही जातीचं प्रमाणपत्र आहे त्याची झेरॉक्स प्रत, हे सर्व कागदपत्र झेरॉक्स काढून प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची स्वतःची साईन तुम्हाला करायची आहे. यासाठी जे आहे हा अर्जाचा जो काही नमुना आहे हा या जाहिरातीमध्येच त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार जे काही तुम्हाला त्याची प्रिंट काढायची आहे आणि त्यावर दिलेली माहिती भरून आवश्यक ते कागदपत्र अर्जासोबत जोडून तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यासाठी कार्यालयाचं पत्र दिलेलं आहे. आस्थापना शाखा धुळे महानगरपालिका येथे जे काही उमेदवार स्वतः जाऊन अर्ज सादर करतील अशा उमेदवाराचे अर्ज स्वीकारले जातील. अन्य मार्गांनी पाठवलेले अर्ज जे आहे हे स्वीकारले जाणार नाहीत. यामध्ये तुमचे अर्जमध्ये जर काही त्रुटी आढळून आली तर ते रद्दसुद्धा करतील. तर त्या संदर्भात जे आहे खालील प्रकारचे कोणतेही एखादं कारण असलं तर तुमचे अर्ज जे आहे हे रद्द होऊ शकतात. त्यामुळे हे तुम्ही व्यवस्थित अर्ज भरून जे आहे संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहील. यासाठी 21 जानेवारी 2025 सायंकाळी 5:45 जे आहे तुमचे अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात निघालेली आहे. येथे अर्जाचा नमुना आहे, हा नमुना तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्ही माहिती भरून तुम्ही तेथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात निघालेली आहे धुळे महानगरपालिका अंतर्गत. तर ही जाहिरात जर डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.